नमस्कार प्रेक्षकांनो, तर या ठिकाणी आता आत्याबाई आणि आतोबा तर घर सोडून गेलेले असतात. तर आता आमरी खूप काही बोलत असते की काय गरज आहे आत्या आणि आतोबाला परत घरी बोलवायची, जातील ना ते, फुकट खाऊ आहे, कशाला उगाच बोलवायचं. तेव्हा आता मंजू म्हणते नाही नाही, कारण आत्याने खूप आपल्याला सांभाळलं आहे आणि लहानाचं मोठं केलेलं आहे, आपल्याला पप्पा गेल्यापासून आपल्यासोबतच आहे आत्या. तेव्हा आता मंजूची आईसुद्धा तेच म्हणते की नाही बेटा, असं करून चालणार नाही, कारण त्यांचं गावाकडे काहीच नाही, त्यांचं सगळं इकडेच आहे, त्याच्यामुळे त्यांना बोलवावंच लागेल परत. तेव्हा आता आमरी खूप काही बोलते आणि लगेच तिचं डीजेकडे लक्ष जातं. तेव्हा आता डीजेकडे बघून ती म्हणते, डीजे सॉरी गं, पण तुला माहिती ना तुझे आई पप्पा कसे आहे, कसे वागतात, त्यांच्यामुळेच आपल्या घराला नुकसान होतं केव्हाही पहा. तर आता डीजे म्हणतो हो मलाही समजतं आहे, ते आहेच तसे, तर मग आता काय जाऊ दे, जाता येतं. तेव्हा आता मंजूची आई म्हणते नाही धनाजीराव, तुम्ही ना त्यांना घेऊन या, ते गेले नसतील कुठे लांब, तर घेऊन या त्यांना. तेव्हा आता डीजे म्हणतो ठीक आहे मी जातो आणि बघतो. तेव्हा आता डीजे बघतो तर काय ते तिथे जास्त लांब गेलेले नसतात, थोड्याशाच अंतरावर गेलेले असतात. तर आतोबा आत्याला म्हणत असतो की रत्ने अजून कोणी झालं नाही का आपल्याला बोलवायला, मागेसुद्धा कोणी आलं नाही बघ ना. तेव्हा आता आत्याबाई म्हणते की चला गुपचाप आता घरला जाऊ आपण, तेव्हा आता आपल्या आपल्या गावाला जाऊ. तर आता आतोबा म्हणतात आपल्या गावाला तर आपलं काहीच नाही, आपलं घरसुद्धा नाही, शेजारचे पाजारचे सुद्धा आपल्याला घरात घेणार नाही, असं आता आतोबा म्हणत असतो आत्याला. तेव्हा आता आत्याबाई म्हणताय थांबा मला बसू द्या, मला खूप दम लागलाय. तेव्हा आत्या आता एका दगडावर बसते, तर आतोबासुद्धा तिथे एका ठिकाणी बसलेला असतो, तर बसून जातो. तेव्हा आता आत्या म्हणते अहो माझं एक काम करता का, जवळ या की. तेव्हा तो म्हणतो आता रस्ता आहे हा, रस्त्यावर कुठे काय करायचं. तेव्हा आता ते म्हणते, आत्याबाई म्हणते नाही काय तुझं हेच चालू असतं, तुमचं हेच चालू असतं, मी तसं नाही म्हणत आहे, घरी जाऊन बघा की सत्या गेला का बघून या एकदा, सत्या तिथून निसटला की आपण घरी जाऊ मग, असा तिचा प्लॅन असतो. तेव्हा आता आतोबा म्हणतात ठीक आहे मी जातो घरला, आणि मग तो गुपचाप गुपचाप हळूहळू जातो. मग डीजे घरी आल्यावर म्हणतो की ते कुठे नाही गेले, ते इथेच आहे अजून, ते कशाला जातील घर सोडून. तेव्हा आता मंजूची आई म्हणते बरं ठीक आहे. मग त्यांना बोलवायला हवं होतं ना, तर डीजे म्हणतो की ते ना सत्यदादासाठी थांबलेले आहे, कारण सत्यदादा इथून निसटला की तेही तिथून निसटतील आणि डायरेक्ट घरीच येतील, असं त्यांचा प्लॅन आहे, कारण ते सत्याला टर घाबरतात, असं आता डीजे सांगत राहतो. तेव्हा आता सत्या म्हणतो बरं ते मला घाबरतात ना, मग मी इथेच रात्रभर राहतो, इथेच रात्रभर गप्पा मारू आपण. तेव्हा आता अमरी म्हणते ठीक आहे चालेल. तर आता दुसरीकडे आता मम्मी साहेब आणि सपनी गप्पा मारत असते. सपनी मम्मी साहेब आता सत्याची वाट बघत असते. तेव्हा आता सपनी म्हणते असतील ना भाऊजी तिकडे, गुलू गुलू गप्पा मारत असेल हातात हात घेऊन, कारण त्यांनी अख्ख्या साताऱ्यामध्ये सांगितलं ना की आमचं एकमेकांवर प्रेम आहे, तर आता दोघंजणं सोबत असतील. तेव्हा आता आत्याबाई मम्मी साहेब म्हणतात की सपने तुझा हल्ला का नाकाचा शेंडा. तेव्हा आता सपने शांत होते, म्हणते बघतेस ना मी कसं ती तो मंजूच्या प्रेमात पडतो तर नेबलटच्या प्रेमात कसा पडतो बघतेच ना मी परत आता. तर आता दुसरीकडे आतोबा आलेला असतो घरी आणि मग मंजूची आई किचनमध्ये काम करत असते. तेव्हा आता आतोबा येतो आणि गुपचाप बघत असतो की सत्या गेला का, आणि मग सत्याला म्हणजे सत्याचं लक्ष जातं की आतोबा इथे आलेला आहे पाहण्यासाठी. तेव्हा आता सत्या म्हणतो की अहो मम्मी मला पाणी द्या बरं. तेव्हा आता मंजूची आई म्हणते अहो जेवणच करून जा ना, की थोडंसंच राहिलं आहे स्वयंपाक आता. तेव्हा आता सत्या म्हणतो अहो हळू करा, काही घाई नाही आहे. तेव्हा आता <clears throat> सत्या मुद्दाम म्हणतो की अहो मी ना मला असं वाटतं आज रात्रभर आहे ना गप्पा मारण्यासाठी मी इथेच राहावं. तेव्हा आता मंजूची आई म्हणते राहा की, मग काही हरकत नाही, राहावा राहावा. तेव्हा आता सत्या म्हणतो ठीक आहे मी राहतो आजच्या दिवस. तर आता हे आतोबा ऐकतो आणि गुपचाप बघत असतो. तर आता सत्या त्याच्याच तोंडावर गरम पाणी फेकून देतो. तर आता ते पाणी फेकल्यावर आतोबा जोरजोरात ओरडत ओरडत रस्त्यावर जातो आणि आत्याबाईकडे जातो आणि तिला सांगतो रत्ने रत्ने कुठे आहे तू? तेव्हा आता रत्ना म्हणते अहो मी इथेच तर बसली आहे. तेव्हा आता आतोबा सांगतो की घरी जाऊन काही फायदा नाही आहे, कारण सत्या आज रात्रभरच इथे राहणार आहे, तुला माहिती आहे का तो मंजूच्या आईजवळ बोलला. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात असं, मग चला आपल्या आपल्या घरी जाऊ. तेव्हा आता आतोबा म्हणतात आपल्या आपल्या घरी कुठे? तेव्हा आता आत्याबाई म्हणते आपल्या घरी जाऊ आणि सत्याचे सॉरी मंजूचे पाय धरू, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे, मंजूचे पाय धरल्याशिवाय आपल्याला घरात घेणार नाही. तेव्हा आता आतोबा म्हणतात की असं कसं चालेल, आता मंजूचे पाय धरशील तू, आणि तेव्हा आता मंजूचे तोंड म्हणजे मंजूच्या नावाने खडे फोडत होती आणि आता कसं काय मंजूचे पाय धरणार. तेव्हा आता आत्याबाई म्हणते चला तुम्ही घरी. तेव्हा आता ते दोघंजणं घरी जायला निघतात. तर आतोबा म्हणतात ही घे बॅग धर तुझी. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात मी थकली आता, मी आता बॅग धरणार नाही, तुम्हालाच बॅगा धराव्या लागतील. तेव्हा आता आतोबाच बिचारा बॅग धरत धरत जातो. तेव्हा आता घरी सत्या मंजू सगळे बसलेले असतात. तेव्हा आता सत्या म्हणतो यांना अद्दल घडवल्याशिवाय न शांत बसणारच नाही, म्हणून यांना अद्दल थोडीशी तरी घडलीच पाहिजे. आत्या आणि आतोबा घरी येतात, कडी वाजवतात आणि म्हणतात मंजू उघड ग दरवाजा, मंजू उघड ना बाई, बाहेर कुठे बसल राहा आम्ही. तेव्हा आता मंजू दरवाजा उघडते आणि बघते तर काय आत्या आतोबा असतात. तेव्हा आता डायरेक्ट आत्या मंजूचे पाय धरते आहे, सगळे चक्रातच पडतात की मंजूचे कसे काय पाय पकडले आत्याबाईने, का आत म्हणजे मला क्षमा कर, माझ्या चूक झाली, याच्यापुढे मी असं करणार नाही. तेव्हा आतोबा पण म्हणतात की हो मंजू क्षमा करा मला, राहू द्या घरामध्ये, आमचं दुसरं घर नाही आहे, आमचं हेच घर आहे. तेव्हा आता आत्याबाई म्हणते अहो तुम्ही सत्याची माफी मागा ना, सत्याच्या पाया पडा, सत्याचे पाय धरा. तेव्हा आता आतोबा सत्याचे पाय धरायला जातात आणि मग ते त्यांच्या त्यांच्याच कानाखाली मारतात. अहो तेव्हा सत्या म्हणतात आता अद्दल घडली ना. तेव्हा आत्याबाई आता लग्नाची तयारी चालू करायची बरं का, आता वाघमारेची आणि माझ्या लग्नाची तयारी धूमधडाक्यात चालू करायची असं म्हणून तो सत्या आता तिथून <clears throat> निघायला लागतो. तेव्हा आता सत्या डीजेला म्हणतो लक्षात ठेव बरं का वाघमारेंकडे, नाही तर तुझी आई मगरसारखी आहे, नुसती रंग बदलत असते. तेव्हा आता <clears throat> Manju म्हणते, अरे सत्या, असं काही नाही आहे, तू काही काळजी करू नको, मी लक्ष ठेवेल व्यवस्थित. तेव्हा आता सत्या म्हणतो, ठीक आहे, आता आमरे, तू DJ आणि आई तुम्ही आता लग्नाची तयारी करा, धूमधडाक्यात आपल्याला लग्न करायचं आहे. तेव्हा आता मंजूची आई खूप खुश होते आणि मग सत्या घरी यायला निघतो. तर सत्या घरी आलेला असतो तेव्हा आता मम्मी साहेब त्याची वाट बघत असते. मम्मी म्हणते, एवढा वेळ कुठे होता सत्या? मला तू या घरामध्ये जास्त वेळ नको, या घरामध्ये अजिबात राहायचं नाही तू, कारण तू तर नेबळच संघ होता ना, तू तिथे होता ना, मग तिच्यासोबतच राहायचं, या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवायचं नाही तू याच्यापुढे. तेव्हा आता सत्या म्हणतो, मम्मी काय बोलतेस तू? तेव्हा आता मम्मी साहेब म्हणते, हो मला ती नेबळट या घरात नको आहे आणि मला ती सून करून घ्यायची नाही आहे. तेव्हा पप्पा म्हणतात, अरे अगं माया, त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामध्ये वाईट काय आहे? प्रेम करण्यामध्ये काय वाईट आहे? तेव्हा आता मम्मी साहेब म्हणतात की नाही, पण या घरात मलाही अधिकार आहे, या घरात माझाही अधिकार आहे की माझा मुलगा आहे आणि माझं घर आहे, मी कोणाला राहू द्यायचं आणि कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढायचं तो मलाही अधिकार आहे, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलायचं नाही. सत्या तू नेबळटसोबत लग्न करू नको आणि या घरात राहायचं नाही नेबळटला घेऊन. तेव्हा आता सत्या म्हणतो, मम्मी तू जर कधी खुश राहत असली ना आणि Manju आणि मी इथे नाही राहिलं तर जर तू खुश असेल ना तर ठीक आहे, आम्ही इथे नाही राहणार, पण मी मंजूची साथ सोडणार नाही, कारण मी त्यांच्याशिवाय आनंदी राहू शकत नाही. आता असा सत्या मम्मी साहेबांना शब्द देतो. तर आता मम्मी साहेबांना हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तर आता मंजूसुद्धा दारात आलेली असते, मंजूलाही हे ऐकू येत असतं, मंजूला हे ऐकून खूप वाईट वाटतं. तर आता मम्मी साहेब त्यांचा हट्ट सोडतील का आणि सत्याही त्याचा हट्ट सोडेल का हे पुढे आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.